गरीबीवर मात करत सुयश लाड भारतीय नौदलात दाखल, राजापूर गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सत्कार. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील राजापूर गावचा चिरंजीव सुयश प्रकाश लाड याची भारतीय नौदलात निवड झाल्याने गावामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. एकतीस ऑगस्ट रोजी गावात आगमन होताच सुयशचे गावकरी, नातेवाईक, मित्रपरिवार आणि शाळेतील शिक्षकांच्या उपस्थितीत जल्लोषात सत्कार व स्वागत करण्यात आले. याप्रसंगी विनायक कोरे सरकार, सुरेश गाडगे सरकार, साळुंके बंधू, पाटील, निकम, जाधव, अविनाश जगताप, डॉक्टर अनिल माने सरकार आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे सुयशच्या आईवडिलांनी मजुरी करून मुलाचे शिक्षण पूर्ण केले. बिकट परिस्थितीतून शिक्षण घेऊन सुयशने नौदलाच्या कठीण परीक्षेत यश मिळवले आणि आज गावच्या माथ्यावर अभिमानाचा तोरा रोवला. सौ राधिका आणि श्री प्रकाश लाड यांचा मुलगा आज आपल्या कष्टातून यश मिळवून भारतीय नौदलात दाखल झाल्याने राजापूर ग्रामस्थांनी त्याचे हार्दिक स्वागत व अभिनंदन केले. हा कार्यक्रम सौ राधिका प्रकाश लाड यांच्या घरी पार पडला. उपस्थित मान्यवर व ग्रामस्थांनी सुयशच्या कार्याची दखल घेत त्याला शुभेच्छा दिल्या. सुयशची यशोगाथा गावातील तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. न्यूज रिपोर्टर अनिल माने, चंदूर. जाहिरात व बातमीसाठी संपर्क शहात्तर शहात्तर अठरा तीस वीस. Mahayuddha Marathi T V news channel, Maharashtra राज्य. बातमी आवडल्यास महाराष्ट्र मराठी टी व्ही न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.